Hello friends, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण औरंगाबाद शहर पोलीस भरती दोन हजार एकोणावीस या व्हिडिओमध्ये गणित या विषयाच्या प्रश्नांचे प्रश्न सोडवले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच त्याच प्रश्नपत्रिकेतील बुद्धिमत्ता या विषयाचे प्रश्न सोडवणार आहोत. बुद्धिमत्ता प्रश्नसंच प्रश्न संच. तर चला आपला पहिला प्रश्न जो आहे, विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा
व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका.
सर्वांना जास्तीत जास्त याचा फायदा होईल. आता नंतरचा प्रश्न आहे तो आपण बघूयात. सागर विजयपेक्षा उंच आहे, अजित श्रीकांतपेक्षा उंच आहे, सुजित सागरपेक्षा उंच आहे, श्रीकांत सुजितपेक्षा उंच आहे. तर सर्वात कमी उंचीची कोण आहे? सर्वात कमी उंचीची व्यक्ती कोण आहे? तर आपण ती एकदा लिहून घेऊयात. तर काय आहे, सागर विजयपेक्षा उंच आहे. तर इथे आपण लिहून घेऊया, सागर सागर विजयपेक्षा उंच आहे. सागर हा विजयपेक्षा उंच आहे म्हणजेच मोठा आहे. सागर विजयपेक्षा उंच आहे. अजित श्रीकांतपेक्षा उंच आहे. तर आपल्याला आता सध्या माहिती आहे का, आपल्याला फक्त सागर आणि विजय हेच माहिती आहे, अजित आणि श्रीकांत माहिती नाही. आपण एकदा सागर ज्यामध्ये किंवा विजय आहे ते एकदा बघूया. तर इथे आहे सुजित सागरपेक्षा उंच आहे. इथे आहे सागर, तर सागरपेक्षा उंच कोण आहे? तर सुजित. सागरपेक्षा उंच सुजित आहे. त्यानंतर श्रीकांत सुजितपेक्षा उंच आहे. श्रीकांत सुजितपेक्षा उंच कोण आहे? तर श्रीकांत उंच आहे. त्यानंतर तर आता आपलं हे वाक्य राहिलेलं होतं, अजित श्रीकांतपेक्षा उंच आहे. तर अजित इथे आहे का नाही लिहिलेलं आपण, तर अजित हा श्रीकांतपेक्षा पण उंच आहे. तर सर्वात लहान कमी तर सर्वात कमी उंचीचं कोण आहे? तर आपण इथे बघू शकता, विजयपेक्षा सागर उंच आहे, सागरपेक्षा सुजित, सुजितपेक्षा श्रीकांत उंच आहे आणि श्रीकांतपेक्षा अजित उंच आहे. म्हणजे सर्वात कमी उंचीची व्यक्ती कोण आहे? तर ती आहे विजय. तर हे झाले आपले उत्तर. तर आपले उत्तर काय आहे? विजय. त्यानंतरचा प्रश्न बघूयात आपण.
काल सुरेश माझ्याकडे आला, तो मला म्हणाला परवा गुरुवारी माझे मामा आमच्या घरी आले होते, तर आज कोणता वार आहे? विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न बघताच गोंधळून जायचे नाहीये, प्रश्नाला पहिले समजून घ्यायचे, नंतर तो सोडवण्याचा प्रयत्न करायचा. तर काल सुरेश माझ्याकडे आला, इथे आपण लिहून घेऊया काल. काल आला म्हणजेच इथे आपण आज सुद्धा लिहून घेऊया. काल सुरेश माझ्याकडे आला, तो मला म्हणाला परवा गुरुवारी. याच्या अगोदर एक काल आहे, नंतर एक परवा आहे. तो काय काल आला तो आणि तो म्हणाला परवा गुरुवारी. परवा कोणता वार होता तर गुरुवार. परवा गुरुवारी, इथे एक दिवस आहे मधला. परवा गुरुवारी माझे मामा आमच्या घरी आले होते. तर परवा गुरुवार होता म्हणजे या तो आला त्याच्या अगोदरच्या दिवशी कोणता वार होता तर शुक्रवार होता. त्यानंतर परवा गुरुवार असल्या म्हणजे आज शनिवार. आणि सुरेश, काल सुरेश माझ्याकडे आला, काल आला म्हणजेच शनिवारी तो आला होता. काल म्हणजेच काय तर आज कोणता वार आहे तर रविवार. तर आज कोणता वार आहे तर आजचा वार आहे रविवार. समजले का विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला? तुम्हाला परत एकदा सांगते मी. काल सुरेश माझ्याकडे आला, तो मला म्हणाला परवा, म्हणजे काल आला म्हणजेच आजचा वार आहे. तर आज काल माझ्याकडे आला म्हणजे आपण आजचा दिवस पण पकडूया. काल माझ्याकडे आला, त्यानंतर तो म्हणाला परवा, या दिवसाच्या अगोदरच्या दिवशी. परवा परवा कोणता वार होता तर गुरुवार. इथे आपण लिहूया परवा. इथे गुरुवार म्हणजे इथला पण एक दिवस बाकी आहे, तर इथे आहे शुक्र, त्यानंतर इथे आहे शनी आणि नंतरचा जो वार येतो तो आजचा वार आहे रविवार, जे की आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेले आहे आजचा वार कोणता तर रविवार हा आजचा वार आहे. त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न आहे नऊ एक आठ सात सहा, इथे आहे रिकामी जागा दिलेली आहे दोन. या संख्येत रिकामी जागाच्या जागी कोणता अंक आल्यास त्या संख्येला आठने निशेष भाग जाईल. तर या ठिकाणी तुम्ही बघा विद्यार्थी मित्रांनो, आठ या अंकाने निशेष भाग जायला तुम्हाला आठची कसोटी माहिती असणे गरजेचे आहे. तर आठची कसोटी काय आहे तर आठची कसोटी म्हणजेच संख्येच्या संख्येच्या शेवटच्या तीन अंकांना आठने निशेष भाग गेल्यास त्या पूर्ण संख्येला आठने निशेष भाग जातो. म्हणजे एखादी संख्या आहे, आता हीच जी संख्या आहे या संख्येच्या शेवटच्या तीन अंकांना जर आठने भाग गेला तर पूर्ण संख्येला आठने पूर्ण असा भाग जातो. तर आता इथे आपण करून बघूयात जातो का नाही. तर तर इथे जी ती संख्या आहे नऊ एक आठ सात सहा, इथे रिकामी जागा दिलेली आहे आणि इथे आहे दोन. तर शेवटचा जे अंक आहे सहा डॅश आणि आपण ही संख्या लिहिलेली आहे नऊ एक आठ सात सहा रिकामी जागा आणि दोन. तर या ठिकाणी बघा ऑप्शनमध्ये काय दिलेले आहे पाच सहा सात आणि आठ. तर या ठिकाणी आपल्याला अंक टाकून बघावे लागणार आहे. तर आपण सात हा अंक टाकून बघूया. सहा सात आणि दोन भागीला आठ, आठ आठी आठ आठी चौसष्ट म्हणजे उरले किती तीन, आठ त्रिक आठ चूक बत्तीस, म्हणजे तीन अंकाला शेवटच्या तीन अंकाला आठने निशेष भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्येला आठने भाग जातो. तर आपले उत्तर काय येते तर सात हे उत्तर येते आपले. त्यानंतरचा प्रश्न आहे त्यानंतरचा प्रश्न आहे सव्वा बारा वाजता व सव्वा सहा वाजता घड्याळाचा मिनिट काटा व तास काटा यांच्यात होणाऱ्या कोनातील फरक किती अंशाचा असेल? फरक किती अंशाचा असेल? तर आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. चला तर आपण सोडूया. सव्वा बारा वाजता, तर यासाठी एक सूत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नेहमी सोडवलंच असेल तर ते सूत्र सुद्धा आपण लिहून घेऊयात. अकरा इथे मिनिट, त्यानंतर दोन वजा तीस आणि तर मग आपण हे सूत्र लिहून घेऊयात. इथे आहे एच म्हणजे हवर्स. तर आता इथे कसे आहे अकरा, त्यानंतर किती मिनिटे दिलेली आहे, सव्वा म्हणजेच काय, सव्वा बारा म्हणजेच काय तर पंधरा मिनिटे समोर, त्यानंतर दोन भागीला दोन आहे, सूत्रामध्येच आहे ते, त्यानंतर हे तीस आणि तास किती, सव्वा बारा म्हणजेच इथे आपल्याला लिहायचे आहे बारा, इथे पण तसेच लिहायचे आहे अकरा, त्यानंतर मिनिट किती आहे इथे सुद्धा पंधरा मिनिटच आहे, म्हणजे सव्वा सव्वा सहा आहे इथे, ते भागीला दोन वजा तीस आणि सव्वा सहा असल्यामुळे इथे आपल्याला सहा लिहायचे आहे. अशी या प्रकारे आपण मांडणी करून घेतलेली आहे. सव्वा बारा वाजता व सव्वा सहा वाजता घड्याळाचा मिनिट काटा व तास काटा यांच्यात होणाऱ्या कोनातील फरक किती अंशाचा असेल? तर आता आपण फरक काढणार आहोत. तर आता आपण लिहून घेऊया, अकरा गुणिला पंधरा भागीला दोन वजा तीस गुणिला बारा म्हणजे बारा त्रिक छत्तीस आणि हे एक शून्य तीनशे साठ. इथे सुद्धा तसं करूया, अकरा गुणिला पंधरा भागीला दोन वजा सहा एक सात बारा सायंत्रिक अठरा म्हणजे इथे एकशे ऐंशी. तुम्हाला माहिती झाली विद्यार्थी मित्रांनो, थ्री सिक्स्टीचा जो ती जी डिग्री असते त्याचा अंश हे शून्य असते त्याचे उत्तर. तर इथे आपण लिहूया अकरा गुणिला पंधरा भागीला दोन म्हणजेच किती तर ब्याऐंशी पॉईंट पाच. इथे सुद्धा तसंच येते, अकरा गुणिला पंधरा भागीला दोन म्हणजेच ब्याऐंशी पॉईंट पाच वजा इथे आहे एकशे ऐंशी. आता इकडे तीनशे साठचे झिरो हे उत्तर आल्यामुळे आपण डायरेक्ट हे बघूयात, एकशे ऐंशी वजा ब्याऐंशी पॉईंट पाच, तर एकशे ऐंशीमधून ब्याऐंशी पॉईंट पाच गेले तर किती उरले सत्त्याण्णव पॉईंट, तर एकशे ऐंशी वजा ब्याऐंशी म्हणजेच किती सत्त्याण्णव पॉईंट पाच हे उत्तर आले. तर या सत्त्याण्णव पॉईंटमधून हे ब्याऐंशी पॉईंट पाच वजा करायचे आहे आपल्याला. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, सत्त्याण्णव पॉईंट पाच म्हणजे आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, सव्वा बारा वाजता, इकडे आहे आपलं बारा, आपण लिहिलेलं आहे सव्वा बारा वाजता व सव्वा सहा वाजता या दोन्हीमधील फरक आपल्याला काढायचा आहे, यांच्यातील तास काटा व मिनिट काटा. तर आपले हे जे फायनल उत्तर जे आलेले आहे ते आहे पाचातून पाच गेले शून्य, सातामधून दोन गेले तर पाच आणि नऊमधून एक गेला, नऊमधून आठ गेले तर एक, म्हणजे आपले उत्तर आलेले पंधरा. इथे आपण बघूया तर इथे उत्तर आहे पंधरा अंश. तर त्या होणाऱ्या कोनातील फरक किती आहे तर पंधरा अंशाचा फरक आहे.
तर त्यामधील फरक किती आहे? पंधरा अंशाचा आहे. नंतरचा एक प्रश्न बघूयात आपण. एका स्त्रीची ओळख करून देताना एक पुरुष म्हणाला की हिचा नवरा माझ्या हिचा नवरा हा माझ्या वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे. तर त्या स्त्रीची ओळख करून देणाऱ्या पुरुषाचे स्त्रीशी नाते काय? तर या ठिकाणी तुम्ही लक्ष ठेवा, माझ्या वडिलांचा एकुलता एक मुलगा म्हणजेच कोण असणार आहे विद्यार्थी मित्रांनो? तो स्वतःच असणार आहे. इथे आपल्याला फिरून प्रश्न विचारतात, परंतु आपण गोंधळून जायचे नाहीये. एक स्त्री आहे, इथे पुरुष आहे. तो तो पुरुष काय म्हण म्हटला की हिचा नवरा म्हणजेच हिचा नवरा माझ्या वडिलांचा माझ्या वडिलांचा वडिलांचा एकुलता एक मुलगा आहे, म्हणजे कोण? हाच स्वतः व्यक्ती. तर त्या स्त्रीची ओळख करून देणाऱ्या पुरुषाची स्त्रीशी नाते काय? तर तो ते असणार आहे नवरा. पुरुषाची स्त्रीशी नाते विचारलेले आहे, तर त्यामुळे नवरा येणार एक नंबरचा. आता इथे हा प्रश्न खूप सोपा आहे, बघितला तर खूप अवघड वाटतोय, परंतु सगळ्यात सोपा प्रश्न आहे हा. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये काय करायचं आहे? यामध्ये फ यामध्ये गुणाकार दिलेला आहे. इथे काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. तर आपण असं गुणाकार करत बसायचं नाही आहे. किती जरी गुणाकार केला तरी पण उत्तर एकच येणार आहे. हे आहे इथे आपण दिलेलं आहे अठ्ठ्याण्णव सत्तावन्न अठ्ठ्याण्णव सत्तावन्न अठ्ठ्याण्णव सत्तावन्न. तर यावरून फक्त आपल्याला शून्य वाढवायचे आहे. जसं की हे जी संख्या आहे त्यानंतर किती शून्य आहे इकडे आहे, तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर किती आहे पॉईंटच्या नंतर दहा अंक आहे. तर इथे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. तर आपले जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, झिरो शून्य पॉईंट शून्य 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 नऊ आठ पाच सात हे आपले आहे उत्तर. तर चला तर विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला बुद्धिमत्तेवरील आजचा व्हिडिओ हा संपलेला आहे. एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब केले नसतील तर सबस्क्राईब करून घ्या व लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you so.